जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतो. अनेकदा मृत्यूच्या दाढेत जाऊनही काही लोक वाचलेले आहेत, तर काही चालता चालता पायाला ठेच लागताही मृत्यू पावल्याचे उदाहरणं अनेकदा पाहायला मिळाली. त्यामुळे कोणाचा मृत्यू कधी लिहिलाय हे कोणीही सांगू शकत नाही. मात्र आपण मृत्यूपासून वाचवण्यासाठी प्रयत्न करून आपले कर्तव्य पार पाडू शकतो आणि असाच एक प्रकार मनमाड रेल्वे स्टेशनवर घडलाय. प्रवाशाचा जीव वाचवण्यासाठी रेल्वेने रिव्हर्स गिअर घातल्याचं कधी आपण ऐकलं आहे का? नाही ना? मग अशीच एक घटना आज प्रत्यक्षात घडली आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मनमाड जंक्शन स्थानकजवळ धावत्या गाडीतून प्रवासी खाली पडल्यानं प्रवाशाचे प्राण वाचवण्यासाठी चक्क दोनशे मीटर रेल्वे रिव्हर्स नेण्यात आल्याची घटना घडली. या घटनेमुळे रेल्वे गाडीचे लोको पायलट अर्थात ड्रायव्हर आणि गार्ड व कर्मचारी यांचे माणुसकीचे दर्शन घडल्यामुळे सर्वत्र त्यांचं कौतुक केलं जात असलं तरी या घटनेतील जखमीचे प्राण वाचवण्यात मात्र अपयश आलंय. मुंबईहून नांदेडकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेसमधील प्रवासी रेल्वेमधून खाली पडल्यानं त्याचे प्राण वाचवण्यासाठी रेल्वे दोनशे मीटर रिव्हर्स नेण्यात आल्याची घटना सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. लोको पायलट अर्थात ड्रायव्हर आणि गार्ड यांच्या अथक प्रयत्नानंतरही गंभीर जखमी प्रवाशाचे प्राण वाचवण्यात अपयश आलं असलं तरी दोघांच्या कसोसीच्या प्रयत्नांचे अन्य प्रवाशांनी कौतुक केलंय. शनिवारी मुंबईहून नांदेडकडे जाणारी तपोवन एक्सप्रेस समिट स्थानक सोडून मनमाडकडे येत असताना चेन खेचल्यानं रेल्वे थांबवण्यात आली. लोको पायलट आणि गार्ड यांनी चौकशी केली असता तिसऱ्या डब्यात दरवाजाजवळ उभा असलेला एक प्रवासी रेल्वेखाली पडल्याची माहिती त्यांना अन्य प्रवाशांकडून समजली. त्यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखत या प्रवाशाचे प्राण वाचविण्यासाठी तातडीने पावले उचलत त्याचा शोध घेतला. रेल्वे थांबलेले ठिकाण आणि प्रवासी पडलेले ठिकाण हे बरंच अंतर असल्यानं त्यांनी रेल्वे दोनशे मीटर रिव्हर्स नेली. दरम्यानच्या मार्गात सिग्नल असल्यानं रेल्वे थांबवण्यात येऊन जखमीचा शोध घेत त्याला स्ट्रेचरवरून मनमाड स्थानकापर्यंत हलवण्यात आलं. तत्पूर्वी मनमाड रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना घटनेची पूर्वकल्पना देण्यात आली. त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांनी तपोवन मागे असणाऱ्या इतर गाड्यांना समिट स्थानकावरच थांबवलं होतं. यावेळी राज्य राखीव पोलीस दलाचंही सहकार्य घेण्यात आलं. जखमी प्रवाशास रुग्णालयात दाखल केले असता उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. काही वेळानं तपोवन पुढच्या प्रवासासाठी रवाना झाले. दरम्यान या घटनेमुळे अजूनही माणुसकी जिवंत असल्याचं उदाहरण दिसून आल्यामुळे लोको पायलट, गार्ड, कर्मचारी यांच्या प्रयत्नांचे रेल्वेतील अन्य प्रवाशांनी कौतुक केलंय. लोको पायलट, रेल्वे प्रशासन, तेथील कर्मचारी, पोलीस दल, प्रवासी इतक्या सर्वांनी प्रयत्न करूनही हा प्रवासी वाचला नाही, कारण त्याचा जीवनाचा प्रवास इथपर्यंतच ठरलेला असावा हेच या घटनेतून दिसून आलं. Lokmat डॉट कॉमसाठी किरण नाईक, मनमाड, नाशिक.